समाज उन्नती मंडळ इथे अधिवेशनाला उपस्थित असलेले सोमाजी तुंबडा साहेब, या भागाचे सर्वांचे लाडके कैलासवासी विष्णू सवरा यांचे चिरंजीव डॉक्टर कराड मराड, सचिन सिंगडा, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सॉरी सर्वांची मला नावं काही येत नाही, आणि माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी अभिमानाने सांगेन की मी आदिवासीच्या समाजाचा असल्याचा मला एक गर्व आहे. आणि आदिवासी म्हटला की जन्मापासूनच खूप म्हणजे कष्टाळू, मेहनती, त्यांच्यामध्ये असलेला कलागुण हे खूप बाकीच्या जगामध्ये अनेक समाज असेल पण जे कोणाकडे नाही ते फक्त आदिवासी समाजातल्या व्यक्तीकडे आहे. आणि आदिवासी म्हटलं की मी बघितलं म्हणजे ह्या भागात तरी त्यांच्याकडे खूप म्हणजे जुन्या आपल्या संस्कृती जतन करायचे हा पण एक आता एक खूप जिगरीचं संघर्षाचं काम झालं आहे. काही भागात, ह्या भागात जव्हार मोखाडा ह्या भागात बऱ्यापैकी जुनी परंपरा संस्कृती जी जतन केली ना त्या कदाचित आपल्याकडे तरी ती तशी जतन व्हावी म्हणून म्हणजे त्यांनी बनवलेल्या त्या पूर्वीच्या झोपड्या, राहणीमान, त्यांच्या अंगातले असलेले कलागुण हे आज पण त्यांनी जतन केले आहे. त्यासाठी तिथल्या गव्हर्नमेंटनी असं सांस्कृतिक भवन करून म्हणजे विविध वस्तू असतील त्यांचे म्हणजे सगळे झोपडी, कला, गुण सगळं जतन केलेलं आहे. तर आमची देखील का नाही, हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि सगळ्यात जास्त जी आदिवासीमध्ये संस्कृती जतन करण्याची ही परंपरा हा जव्हार मोखाड्यामध्ये आहे. तर आमच्या सर्व लोकप्रतिनिधीची एक मागणी राहील की जव्हार ह्या ठिकाणी सांस्कृतिक भवन फक्त काही नाच गाण्यासाठी पुरतं नाही, तर सगळ्याच आपल्या वस्तू असतील, कलागुण असतील, सगळे तिथे जतन करण्याची एक गरज आहे. त्यासाठी सर्वांनी मिळून आपण ते प्रयत्न करू. आज आदिवासी म्हटलं की बऱ्याच क्षेत्रामध्ये पुढे गेलेला आहे, काही अजून खूप मागे देखील आहे. इथे शिक्षणाच्या बाबतीत आपण कुठेतरी मागे आहोत, रोजगाराच्या, नोकरीच्या बाबतीत मागे आहोत. कधी कधी आपल्या ह्या भागात कधी कधी आरोग्याच्या समस्येच्या बाबतीत मागे आहे. ही खरोखरच हळूहळू काही एका फिरवली की सगळ्याच आपल्या समस्या सुटतात असं होणार नाही, परंतु आपण देखील एक समाज बांधव म्हणून कुठे पाहिजे. कारण की बघायला तर त्या भागातले चांगले प्रकार पोरं शिकतात, परंतु त्यांना नोकरी मिळेलच असं नाही. तर त्यासाठी आपल्याला इकडे रोजगार काय निर्माण करता येईल, कारण की आपल्याला निसर्गाने खूप काय दिलेलं आहे. ते निसर्गाच्या इथल्या वातावरणानुसार परिस्थिती इथे रोजगार उपलब्ध करता येईल काय? कारण की मी बघितलं, महिला बांधव आहेत तिथल्या, त्यांच्याकडे देखील खूप म्हणजे असं कुठेतरी नोकरी मिळूनच आपला संसार असं नाही. आदिवासी म्हणजे कष्टाळू आहे, त्यामुळे त्याच्या अंगातले गुण बाहेर येऊ द्या. कारण की मी बिनधास्त सांगतो की शिक्षण व्यक्ती होतो असं नाही. एखाद कलाकार तसंच ह्या बनवतो जे केला आपल्या गुण आहे. आणि समाज म्हटलं की संघटित नाही, सर्व आपण ते समाज बघा तुम्ही. उभे राहतात. आपला तर एखाद माणूस चांगला करून पुढे जायला निघाला की त्याला कसं मागे खेचता येईल, हा कारण की आहे आपल्या समाजात. तर आपला समाज पण एकमेकाला जर आपण मदत करत गेलो, कारण की मला माझ्या समाजाचा एखादा व्यक्ती मोठा होतो तर आपल्याला समाजाचा एक अभिमान असतोच ना. किंवा बाकीचा समाज बघा तुम्ही, महारवाडीत बघा, महारवाडी